नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूठ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे भाई चंद्रशेखर नलावडे पाटील मध्यवर्ती कार्यालय सदस्य आहेत. चंद्रशेखर साहेब, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
आतिशजी नमस्ते, लाल सलाम माझ्याकडून तुम्हाला.
तर चंद्रशेखर नलावडे साहेबांचं असं म्हणणं आहे की शेतकरी कामगार पक्ष ची काही ध्येय धोरण आणि उद्दिष्ट आहेत ज्याच्यासाठी शेतकरी कामगार पक्षाची स्थापना झालेली होती, तर त्या दृष्टिकोनातून शेतकरी कामगार पक्ष सध्या भरकटत चाललेला आहे आणि ती एक भयान वस्तुस्थिती आहे. तर पाटील साहेब, तुमचं ह्याच्याबद्दल काय मत आहे?
माझं मत इतकंच आहे की या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर स्वातंत्र्यापूर्वीची परिस्थिती पाहिली आणि ती प्रामुख्यानं 1942 ते 48च्या दरम्यानचा कालखंड पाहिला तर हा कालखंड हा स्थानिक राजकारणाचा, स्थानिक बहुजनांच्या राजकारणाचा उठावाचा कालखंड होता. आणि या उठावाच्या कालखंडातच दिल्लीच्या केंद्रीकरण करणाऱ्या राजकारणाला विरोध करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षाचा जन्म झाला होता आणि हे त्याची प्रमुख कारण आहे. आणि त्यातही त्या कालखंडामध्ये कम्युनिस्ट पक्ष हा भारतामध्ये स्थापन झालेला होता, परंतु महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या बहुजनवादी आणि डाव्या पक्षाची गरज होती. ती गरज ओळखून तत्कालीन संस्थापक जे होते पक्षाचे, शंकरराव मोरे असतील, केशवराव जेधे असतील, भाऊसाहेब राऊत असतील आपल्या रायगड जिल्ह्यातले, असे प्रमुख जे काही नेते मंडळी होते त्यांनी हा पक्ष स्थापन केलेला होता. परंतु नंतरच्या काळामध्ये काय झालं, या पक्षाच्या उद्दिष्टाच्या संदर्भातली जी काही तुमची कार्यपद्धती आहे किंवा जी दिशा आहे ती दिशा थोडी बोथट होत गेली आणि ती प्रामुख्याने 1978च्या पुलोदच्या प्रयोगानंतर ती झाली आणि शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना सत्ताकारणाचे वेध लागले. मुद्दा काय माझं म्हणणं आहे की सत्ताकारण गरजेचंच असतं. आमच्या विचारसरणीमध्ये सुद्धा सत्ता हस्तगत करा असं आमचा मार्क्सवादी विचारसरणी सांगते. बहुजनांची आणि कष्टकऱ्यांची सत्ता आली पाहिजे असं म्हणणं आहे. पण ती सत्ता हस्तगत करताना आपलं वैचारिक सत्व हरवून ती सत्ता हस्तगत करायची का, हा त्यातला प्रमुख मुद्दा आहे. आणि सत्ता हस्तगत करायचं म्हटलं तर भारतीय जनता पक्ष एक तुमच्यासमोर आज एक फार मोठं उदाहरण आहे. मी चांगल्या अर्थानं उदाहरण असं म्हणतो की या भारतीय जनता पक्षाचा जो वैचारिक जनक आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, या संघाचा 90 वर्षाचा अहोरात्र कष्टाचा त्यांचा इतिहास आहे. त्यांची विचारसरणी अजिबात आम्हाला मान्य नाही, आम्ही विरोधक आहे त्या विचारसरणीचे, पण त्यांच्या कष्टाबद्दल मी अजिबात त्यांचं काही त्यांचा विरोध नाही करणार. त्यांचा कष्टाचा दादच दिली पाहिजे, शत्रूची सुद्धा दाद द्यावी लागते शत्रूच्या कामाला.
तर त्यांचं कष्ट आहे म्हणून ते आत्ता सत्तेत आले. ते असे सत्ताकारणाचे उलटे सुलटे प्रयोग करत ते सत्तेत नाही आलेले. त्यांनी त्यांचा विचार सोडलेला नाही, विचार पेरण्यात ते कुठं कमी पडले नाही. त्यांचं संघटन पायाखाली घेऊन कधी त्यांच्या सत्ताकारण त्यांनी केलं नाही. आणि बरोबर याच्या उलट सगळ्या पुरोगामी डाव्या पक्षांमध्ये झालेलं आहे. संघटन आणि विचारसरणी मांडणारा कार्यकर्ता हा पायाखाली घेऊन सत्ताकारण हे सूत्र आज सर्व डाव्या पक्षांच्या अंगलट आलेलं आहे आणि प्रामुख्याने शेतकरी कामगार पक्षाच्या अंगलट आलेलं आहे, असं माझं मत आहे.
तर पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया. तुमचं असं म्हणणं आहे की शेतकरी कामगार पक्षाचे भाई सरचिटणीस जयंत पाटील आमदार आणि चित्रलेखा पाटील ह्या दोन व्यक्ती आहेत, हे सध्या पक्षामध्ये पक्षाची विचारधारा सोडून काम करत आहेत असं तुमचं म्हणणं आहे. तर नक्की त्यांची काम करण्याची पद्धत तुम्हाला सध्या का आवडत नाही?
मी त्यांचं दोघांचंच विरोध आहे असातला भाग नाही आहे. ओव्हरऑल एक त्यांचं काय झालेलं आहे, मी तुम्हाला काय म्हटलं की वैधानिक राजकारण करणारे जे लोक आहेत आणि त्यातल्या त्यात प्रामुख्यानं 78 नंतरचे जे लोक आहेत ते त्या सत्ताकारणात गुरफटत गेले आणि वैचारिक कामावर कामच केलं नाही. म्हणजे 70 आणि 80च्या दशकाचा जर तुम्ही अभ्यास केला तर सांस्कृतिक काम जे आहे, सत्यशोधक काम हे सोडलेलं आहे डाव्या चळवळीनं आणि शेकापनं, आणि ते पर्यायी संघटन काय करायचं याचा कधी विचारच झाला नाही. परिणिती काय झाली की जयंतभाईंच्याकडे नेतृत्व ज्यावेळी आलं ND साहेबांच्या नंतर, तर त्यांना आहे ते त्यांचं साम्राज्य टिकवण्याची अपरिहार्यता किंवा प्राथमिकता त्यांच्यासमोर होती.
बरोबर.
पण ती करत असताना त्यांनी वैचारिक काम जे आहे शेतकरी कामगार पक्षाचं आणि संघटनात्मक बांधणी याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. त्या काय दोघांचा विरोध आहे अशातला भाग नाही आहे. आणि चित्रलेखा पाटलांचं म्हणलं तर त्या तर काय फार नंतरचा विषय आहे, त्यांना ते लक्षात येत नाहीये पक्षाची मूळ संरचना काय आहे किंवा पक्षाचं उद्दिष्ट काय आहे आणि ते करण्यासाठी
पण त्या आता आहेत, चित्रलेखा पाटील आता आहे, तुमचं म्हणणे मान्य आहे, परंतु ज्यावेळी तुम्ही भाई जयंत पाटील यांना सरचिटणीस नात्याने फोन करता त्यावेळी फोन केल्याच्या नंतर ते काय सांगतात की तुम्ही चित्रलेखा पाटील यांच्याशी संपर्क साधा.
हां
मग त्या
हो असंच म्हणतात ते, किंवा राजू कोरडेंची, म्हणजे चित्रलेखा पाटील एकच असं नाही, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणतात किंवा राजू कोरडेंची भेटा असं त्यांचं म्हणणं असतं. राजू कोरडे म्हणजे आमचे कार्यालय
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की चित्रलेखा पाटील ही दोन व्यक्ती त्या सरचिटणीस पदापेक्षा मोठी आहेत. मग आता आलेली माणसं ते मोठी आहेत, तर तुम्हाला ते योग्य वाटते का?
मोठ्या आहेत असं. अहो मुद्दा मला तेच म्हणायचं आहे, भाईंचं मुळात चित्रलेखा ह्या अजून अजाण आहेत, त्यांना काही समजत नाही पक्ष, पण भाईंनी ते तसं डायरेक्ट करणं कार्यकर्त्यांना हे फार चुकीची गोष्ट आहे. ते तर जाणते आहेत ना.
बरोबर.
माझं म्हणणं काय आहे, समजणाऱ्या माणसानं ते करायचं असतं, न समजणाऱ्या माणसाकडनं काय अपेक्षा करायची आपण?
<laughs> आपण
समजणाऱ्या माणसाचं असते ना जबाबदारी की त्यांना किती कसं असतं, सगळी जनावरं तुम्ही गोठ्यात एकाच खुंट्याला बांधली तर तो खुंटा शिल्लक राहत नाही.
साधे गणित आहे ना शेतकऱ्याच्या भाषेत बोलायचं तर. त्यामुळे सगळे तुम्ही सगळे पिशव्या आणून एकाच खुंटीला टांगा लागला तर ती खुंटीच राहणारच नाही ना शिल्लक जागेवर.
<laughs> बरोबर बरोबर. मी
माझं हेच म्हणणं आहे की भाईंनी त्या गोष्टी सिरियसली घेतल्या पाहिजेत असं माझं मत आहे. आमचं काही त्यांना विरोध असा भाग नाही. पक्षात आमच्या काय विचार मांडणं आमच्या पक्षात लोकशाही प्रक्रिया आहे. इथं काही कोण मालक नाही, काही नाही. हा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं पद्धत काय आहे की तुम्ही तुमचा विचार मांडला पाहिजे. पण ही पद्धत आता जयंतभाईंच्या कालखंडामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये प्रामुख्याने ही खंडितच झालेली आहे परंपरा. म्हणजे आता आमची अवस्था कशी आहे, आम्ही पक्षात काही विचार मांडायच्या स्थितीत आम्हाला त्यांनी ठेवलेलं नाही आहे, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. म्हणजे एकंदरीत हुकुमशाही आली असं म्हणावं लागेल.
म्हणजे भारतात हुकुमशाही आली, मोदी आहे आणि गृहमंत्री अमित शाह आहेत, तर आमच्याही पक्षात एक मोदी आणि एक अमित शाह आहेत अशी परिस्थिती आहे आज.
<laughs> नाही नाही.
नाही, रियालिटी आहे. हे हा गमतीचा विषयापेक्षा ही एक भयानक परिस्थिती आहे. आणि हे त्यांना काय वाटतं, आता समजा मी त्यांच्या आगे समजा काही बोललो तर त्यांना काय वाटतं, हा माझ्या विरोधात बोलतोय.
हां.
तुमच्या विरोधात नाही आहे हे, पक्षाच्या इंटरेस्टमध्ये आहे, तुमच्या इंटरेस्टमध्ये आहे.
बरोबर
समजा पक्ष राहिला तर तुम्ही नेते राहाल ना, पक्ष झुकला नाही तर नेता कोण राहणार, आपण कोणच राहणार नाही.
बरोबर. पुढील पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया की तुमचं असं म्हणणं आहे की तुमच्या तिथे एक रस्त्याच्या संदर्भात काहीतरी आंदोलन वगैरे चालू आहे आणि त्या संदर्भात सर्व शेतकरी तुमच्या संपर्कात आहेत.
माझ्यासारखं हेच म्हणणं आहे.
तुम्ही भाईंच्या कानावर ती गोष्ट घातली.
आहेत ना?
हॅलो.
नाही, भाईंच्या कानावर मी काय घातली नाही, माझं काही त्या विषयावर त्यांच्याशी बोलणं झालं नाही.
नाही नाही, ते तुम्ही सांगितलं की तशा पद्धतीने भाईंनी त्यांना आम्हाला समर्थन करायला पाहिजे.
समर्थन करायला पाहिजे ना आता. खरं म्हणजे मी सांगू का, आता ND पाटलांचं तुमच्या रायगड जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं आंदोलन कोणतं होतं? रिलायन्सच्या सेजचं आंदोलन होतं, बरोबर?
बरोबर.
रिलायन्सचा सेज हा गव्हर्नमेंटकडून डिक्लेअर झालेला सेज होता, त्याची अधिग्रहणाची प्रक्रिया पूर्ण होत आली होती आणि ते प्रकरण बरंच कायदेशीर टप्पे पार करत पुढे गेलेलं असताना सुद्धा निव्वळ जनमताच्या रेट्यावर ND साहेबांच्या नेतृत्वाखाली हा सेज रद्द झाला की नाही?
बरोबर बरोबर.
दुसरं उदाहरण देतो, आमच्या कोल्हापूरमध्ये एक टोल आला होता. त्या टोलची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली, टोलचं नोटिफिकेशन झालं, त्याचं टेंडर निघालं, काम सुद्धा थोडंफार पूर्ण झालं, पण तरी सुद्धा ND Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली हा टोल रद्द झाला जनमताच्या रेट्यावर.
हां हां.
मला असं म्हणायचं आहे, जर 27,000 हेक्टर जर जमीन शेतकऱ्यांची या महाराष्ट्रातल्या जाते आणि ह्या रस्त्याची काही गरज नाही, अनेक शेतकरी विस्थापित कायमचे होणार आहेत पिढ्यानपिढ्याचे, तर तो प्रकल्प रद्द होण्याची लढाई लढली पाहिजे की मोबदला वाढवण्याची लढली पाहिजे? इतकाच माझा प्रश्न.
नाही, रद्द होण्याची लढाई पाहिजे. बरोबर आहे.
ती शक्य आहे ना. शेकापला तर आमच्या तर परंपरा आहे ना या विषयाची.
बरोबर
मग ते न करता मोबदल्याची लढाई ही काही लढाई असू शकत नाही ना शेतकऱ्यांच्या फायद्याची.
बरोबर
मग नेमकं हे आंदोलन कोणाच्या फायद्याचं आहे?
बरोबर.
आता आमच्या पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं नाव आहे, शेतकरी सभा आणि कामगार सभा आमच्या पक्षाच्या विंग आहेत, शेतकरी विंग आणि कामगार विंग. आमच्या पक्षाची कामगार विंग अस्तित्वात नाही आज.
बरोबर.
आणि शेतकरी विंग सुद्धा अस्तित्वात नाही. ही आता आमच्या पक्षाची अवस्था आहे. मी 4 ते 5 वर्ष सातत्यानं भाईंना हे पाठपुरावा करतोय की आपल्या ह्या पक्षाच्या 2 विंग ऍक्टिव्ह का झाल्या पाहिजेत, तर पक्षाच्या नावात शेतकरी आणि कामगार आहे आणि त्यांच्यासाठी काम करायचं आहे तर त्या विंग ऍक्टिव्ह पाहिजेत ना.
बापरे बाप. बरोबर.
पण त्याकडे त्यांनी कधीही दुर्लक्ष केलं. मी तर शेतकरी सभेची वेळी त्यांना जबाबदारी मागितली होती. आमचे संपतराव दादा पवार आहेत बलवडीचे, जलनायक आहेत ते, त्यांच्या नेतृत्वाखाली हे सगळं करू आपण. पण त्याकडे त्यांनी कधीही लक्ष सिरियसली गंभीरपणे दिलं नाही. मग नंतर कोणतरी आयात केलेले कालचे पोरं आणायची, नेते करायची, त्यांना पद द्यायची, परत त्यांच्यावर जबाबदाऱ्या द्यायच्या, जुन्या लोकांना आमच्यासारख्यांना टाळायचं, परत लोकांना सांगायचं यांना भाव देऊ नका. म्हणजे हे मला अक्षरशः पोरखेळ, म्हणजे हा पोरखेळ आहे असं नाही आहे.
<laughs>
आम्ही तुमच्या विरोधात नाही हे पहिलं तुम्ही समजून घ्या. आमचं मत आहे हा पक्ष मजबूत झाला तर तुम्ही मजबूत होणार आहे आणि पक्ष असा मजबूत होणार नाही जसा तुम्ही करू पाहताय. यातून पक्ष मजबूत कधीही होणार नाही, झालेला नाही जगाच्या पाठीवर कुठं. आणि डावा पक्ष कोणताही असा कधी मजबूत होत नसतो. आणि विचारसरणी आणि विचारसरणीचे लोक पायाखाली घेऊन कधीही डावं राजकारण पुढे गेलेलं नाही जगात. इथं कसं जाईल? आमचं हेच म्हणणं आहे.
बरोबर आहे. बरोबर. नडवे साहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुमचा शेतकरी कामगार पक्ष हळूहळू कमी होत गेला, परंतु रायगडच्या राजकारणामध्ये मात्र तो नेहमीच पुढे राहिला. परंतु 2019 मध्ये पहिल्यांदाच इतिहासामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा एकही आमदार भाई जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडून आला नाही. तर अशा पद्धतीने शेतकरी कामगार पक्षाची परिस्थिती का निर्माण झाली की त्याचा आता सध्या रायगड जिल्ह्यामध्ये एकही आमदार राहिलेला नाहीये? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
माझं असं मत आहे की हे 19च्या निवडणुकीचा हा दृश्य जरी परिणाम असेल तर त्याचं जी प्रक्रिया आहे ती गेल्या 10 ते 15 वर्षातली प्रक्रिया आहे, ती एका रात्रीत काही घडलेलं नाही आहे.
बरोबर बरोबर.
मी हेच म्हणतोय की कोणतंही जे डायरेक्ट जो तुमच्या समोर दृश्य परिणाम असतो ना तो अचानक उद्भवलेला नसतो. एखादा तुम्हाला आजार झाला की तो आजार बळावतो, त्याच्या इलाजाकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि मग अचानक तुमच्या समोर दृश्य परिणाम येतात. तसाच हा प्रकार आहे. आणि माझं असं मत आहे, मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाचा जो मूळ उद्देश आहे त्या उद्देशाला अनुरूप आपल्याकडून सांस्कृतिक, आर्थिक आणि सामाजिक कार्य झालेलं नाही आहे. आणि ते झालेलं नसल्यामुळं जनमानस जो होत गेला त्याला अपील करणारे अन्य पक्ष पुढे आले आणि ते लोकांना पर्याय जरा जास्त जवळचे वाटले, म्हणून आपल्या पक्षाचा ऱ्हास झाला, असं माझं मत आहे. आणि आता रायगडमध्ये पुढे आहे की मागे आहे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे. मी आहे इकडे लांब, मला काही तिथली परिस्थिती माहित नाही.
<laughs> तर मी तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतोय की तुम्ही माझ्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाला, शेतकरी कामगार पक्षाच्या संपूर्ण बॉडीला आणि भाई जयंत पाटील यांना काय संदेश देऊ शकता आणि शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना, कारण का तुम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे सदस्य आहात, तर नक्की शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्याला भाई जयंत पाटील यांना काय नक्की संदेश द्याल जे तुम्हाला अपेक्षित आहे की अशा गोष्टी व्हायला पाहिजे?
मी संदेश भाईंना देण्यापेक्षा किंवा चित्रलेखा पाटील किंवा अन्य कुणाला देण्यापेक्षा मी कार्यकर्त्यांना संदेश देईन की जे परवा मनोज भगत वगैरे कार्यकर्ते पक्ष सोडून गेले, तर मी काय म्हणेन की पक्ष सोडणं हा शेकाप मजबूत करण्याचा साठी इलाज नाही. आपल्याला पक्षातच राहावं लागेल. आपल्या घरात प्रॉब्लेम आहे तर आपल्या घरातच थांबून सोडवावे लागतील ना, आपलं घर सोडून कसे सॉल्व्ह होतील ना प्रॉब्लेम.
बरोबर.
माझं असं मत आहे पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यानं अजिबात पक्ष सोडता कामा नये. उलट पक्ष मजबूत करण्यासाठी जयंत भाईंशी संवाद केला पाहिजे आणि तो संवाद करून भाईंना सांगितलं पाहिजे पटवून की बाबा हे असं नाही असं आहे. आणि जर भाई ऐकत नाही तर पक्षामध्ये नेतृत्व बदलाची प्रोसेस आहे.
<laughs> तर आपल्यासोबत भाई चंद्रशेखर नलावडे पाटील साहेब कोल्हापूरहून होते, शेतकरी कामगार पक्षाचे मध्यवर्ती सदस्य. तर त्यांच्या मनामध्ये काही खतखत होती, ते एक व्यासपीठ, योग्य व्यासपीठ असायला पाहिजे. त्या व्यासपीठावर त्यांना Atish Gaikwad यूट्यूब चॅनल योग्य व्यासपीठ वाटलं, म्हणून ते आपल्यासोबत जोडले गेले आणि त्यांनी शेतकरी कामगार पक्षातील महाराष्ट्रातील पूर्ण खतखत कार्यकर्त्यांना बोलून दाखवली, म्हणून त्यांनी आपल्याला संपर्क साधून बहुमूल्य वेळ आपल्याला दिला, त्याच्याबद्दल आपण त्यांचे आभार मानतो. इथेच थांबतो. जर का म्हणून असेल लाईक करा, शेअर करा.